नेक्स्ट मराठी मॅडम आज युक्तिवादा दरम्यान पाच दिवसाच्या पोलीस कोठडीची मागणी पुन्हा एकदा पोलिसांकडून झालेली होती काय नेमकं का, त्यामध्ये सांगितलंय तपासातल्या बाबी आपल्या बाजूनं आणि काय ज्या पद्धतीने दोन दिवस दिलेले आहे पोलीस कोठडी पुरेशी आहे आता ऍक्च्युअली जर पहिल्या दिवशी पोलिसांनी जी सात दिवसाची पी मागितली होती त्यावेळी माननीय कोर्टाने तीन दिवसांची पी सी दिलेली होती पण खरंच पोलिसांचं कौतुकास्पद काम आहे की त्यांनी तीन दिवसातही बरीच इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे आणि त्यातून बरीच प्रोग्रेस दिसून आली ज्यावेळी एखाद्या गुन्ह्याचा तपास करत असताना त्यामध्ये जर प्रोग्रेस दिसून आली तर फर्दर इन्व्हेस्टिगेशनसाठी पी सी ही पोलिस मागत असतात आणि या केसमध्येही तशीच पोलिसांकडून मागणी झालेली आहे माननीय कोर्टाने त्याची दखल घेऊन दोन दिवस म्हणजे तीस तारखेपर्यंत पी सी दिलेली आहे जो तीन दिवसाचा तपास झाला त्याच्यामध्ये कोरटकर कुठे कुठे फिरले कोणत्या वाहनांनी फिरले त्यांनी कुठंही ऑनलाईन पेमेंटचा पर्याय घेतलेला नव्हता तर त्यांना आर्थिक मदत कुणी गेली त्यांना वेगवेगळ्या ठिकाणामध्ये राहण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणांवर जाण्यासाठी कुणी मदत केली त्यांची काही नावं त्यांनी सांगितलेली आहेत त्या दृष्टीने ते ते व्यक्ती खरंच आहेत का किंवा त्यांनी त्यांना कोणत्या पद्धतीनं मदत केली या सगळ्या गोष्टी हा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे आणि त्या इन्व्हेस्टिगेशनकरता पोलिसांनी मागणी केलेली आहे आणि त्याप्रमाणे मान्य कोर्टाने त्यांना दोन दिवस पी सी दिलेली आहे आपण कायदेशीर मार्ग अवलंब अवलंबलेला आहे आपण कायदेशीर मार्गाने जात आहोत आणि पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते खरंच कौतुकास्पद आहे आणि आम्ही हीच आशा करतो आहे की जास्तीत जास्त लवकर हे प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन होईल